उमेदवाराचे मतदान दुसऱ्यानेच केले. सांगली जिल्ह्यात पंच्याहत्तर पूर्णांक शहाण्णव टक्के मतदान. सहा नगर परिषद आणि दोन नगरपंचायतीच्या नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी मंगळवारी दोनशे एक्क्याण्णव मतदान केंद्रावर पंच्याहत्तर पूर्णांक शहाण्णव टक्के मतदान झाले. शिराळा, विटा आणि आष्टा येथील मतदान यंत्रांमध्ये बिघाड झाल्यामुळे काही काळ मतदान थांबवावे लागले. काही मतदान केंद्रांवर उमेदवार आणि त्यांच्या समर्थकांमध्ये जोरदार वादावादीच्या घटना घडल्या आणि या घटना वगळता शहरातील मतदान शांततेत पार पडले. आठ नगराध्यक्षांसाठी एकेचाळीस उमेदवार आणि नगरसेवक पदाच्या एकशे ऐंशी जागांसाठी निवडणूक लढवणाऱ्या पाचशे ब्याण्णव उमेदवारांचे भवितव्य मतदान यंत्रात सील करण्यात आले आहे. उरुण, ईश्वरपूर, आष्टा, पलूस, तासगाव, विटा आणि जत या नगर परिषदांमध्ये आणि शिराळा, आटपाडी या नगरपंचायतींमध्ये भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस यांनी प्रतिष्ठेची लढत लढवली होती. तासगाव, आष्टा आणि आटपाडी येथे स्थानिक आघाड्यांनी सुद्धा पक्षांच्या उमेदवारांसमोर आव्हान उभे केलंय. सकाळच्या टप्प्यात मतदान हळूहळू सुरू होते, परंतु आता दुपारी मतदानाच्या आकड्यांमध्ये झपाट्यानं वाढ झाली आहे. सायंकाळी साडेपाच वाजता मतदानाची वेळ संपली तरी सर्व दोनशे एक्क्याण्णव मतदान केंद्रांवर मतदारांच्या रांगा होत्या. विटा, पलूस, शिराळा, जत, आटपाडी आणि तासगाव येथील मतदान केंद्रांवर रात्री सात वाजेपर्यंत मतदारांच्या रांगा चालू होत्या. सहा नगर परिषद आणि दोन नगरपंचायतीसाठी दोन लाख सत्तावन्न हजार नऊशे सत्याहत्तर मतदार होते. यापैकी एक लाख पंच्याण्णव हजार नऊशे बावन्न मतदारांनी मतदानाचा हक्क बजावलेला आहे. आठ पालिकांमध्ये सरासरी पंच्याहत्तर पूर्णांक शहाण्णव टक्के मतदान झाले. शिराळा नगरपंचायतीत सर्वाधिक त्र्याऐंशी पूर्णांक आठ टक्के तर सर्वात कमी सत्तर पूर्णांक सेहेचाळीस टक्के मतदान तासगाव नगर परिषदेत झालेलं आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.